हॅलो वॉरियर्स, आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लाईफमधले कितीतरी प्रॉब्लेम्स ना असेच दूर होतील. कारण बऱ्याचदा प्रॉब्लेम्स हे अस्तित्वात नसतात, ते आपल्या डोक्यात असतात, ते आपल्या विचारांमध्ये असतात आणि कितीतरी वेळा अस्तित्वात नसलेल्या गोष्टींचा आपण स्वतःला त्रास करून घेतो. एक छोटीशी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करते. एक म्युझियम होतं, ज्या म्युझियमची रचनाच अशी होती की तिथे प्रत्येक भिंत ही मिररची म्हणजे आरशाची बनलेली होती. इव्हन तिथला फ्लोअर म्हणजे जमीन आणि त्याचं छत हे सुद्धा मिररचं बनलेलं होतं. सगळीकडे आरसे होते. म्हणजेच जर त्या म्युझियममध्ये कुणीही प्रवेश केला तर सगळ्या बाजूला त्याच व्यक्तीची प्रतिकृती जी आहे किंवा प्रतिमा जी आहे ती दिसत असायची. एके दिवशी काय झालं, एक छोटंसं कुत्र्याचं पिल्लू न जाणे कसं पळत पळत त्या म्युझियममध्ये शिरलं. जेव्हा ते त्या म्युझियममध्ये शिरलं त्याच्यानंतर त्याच्या लक्षात आलं की अरे, इथे तर खूप सगळी कुत्र्याची पिल्लं आहेत. आणि मग सुरुवातीला त्या कुत्र्याच्या पिल्लाने थोडीशी गुरगुर केली, स्वतःचे दात वगैरे असं दाखवून त्याने गुरगुरला आणि त्याच्या लक्षात आलं की आपण गुरगुरलो की इथे असणारे असंख्य जे इतर कुत्र्यांची पिल्लं आहेत ती सुद्धा माझ्यावरती गुरगुरत आहेत. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्यावरती भुंकायला सुरुवात केली. ती बाकीची कुत्र्याची पिल्लं सुद्धा सेम त्याच्यावरती भुंकायला लागली. आणि अर्थातच त्या म्युझियमची रचनाच अशा पद्धतीने होती की तिथे इको सुद्धा होत होता आणि त्यामुळेच त्या कुत्र्याचा आवाज त्यालाच नंतर यायला लागला आणि त्याला वाटायला लागलं की इथे असणारे इतर जे कुत्री आहेत ती माझ्यावरती भुंकत आहेत. अशाच पद्धतीने त्या कुत्र्याने त्या कुत्र्यांवरती हल्ला करण्यासाठी, म्हणजे ते जे पिल्लू शिरलेलं होतं त्याने इतर कुत्र्याच्या पिल्लांवरती हल्ला करण्यासाठी स्क्रॅच करायला सुरुवात केली आणि तसाच रिटर्नमध्ये त्याला सुद्धा त्या कुत्र्यांकडून प्रतिक्रिया मिळाली की ते सुद्धा स्क्रॅच करायला लागले. जेव्हा सकाळ झाली आणि तिथल्या त्या म्युझियमच्या गार्डनी म्युझियमचा दरवाजा उघडला तेव्हा त्याच्यासमोर त्याला दिसलं की ते छोटंसं कुत्र्याचं पिल्लू जे आहे ते मरण पावलेलं होतं आणि त्याच्यासोबतच इतर जेवढे पण तिथे आरसे होते त्या प्रत्येक आरशामध्ये एक कुत्र्याचं पिल्लू त्याला मेलेलं दिसत होतं. अर्थात त्या छोट्याशा कुत्र्याच्या पिल्लाचीच ती प्रतिमा होती. आता या गोष्टीचं तात्पर्य किंवा ही गोष्ट सांगण्यापाठीमागचं रिझन काय? आपल्या आयुष्यात सुद्धा बऱ्याचदा आपण आजूबाजूला काय आहे ते अस्तित्वात आहे की नाही ह्याची आपल्याला शाश्वती नसते, पण आपण नाहक प्रयत्न करत राहतो त्या गोष्टींवरती ओरडण्याचा, त्या गोष्टींवरती हल्ला करण्याचा, त्या गोष्टींवरती आपण अशा पद्धतीने रिॲक्ट होत असतो की त्याच गोष्टी आपल्यापर्यंत परत येत असतात आणि याच भ्रमामध्ये जगता जगता एक दिवस आपण स्वतःलाच संपवून टाकतो. तुम्ही युनिव्हर्सला जे जा जे द्याल तेच तुम्हाला परत मिळत असतं. त्यामुळे आपल्या आजूबाजूला देण्यासारख्या पॉझिटिव्ह, आनंदी अशा कितीतरी गोष्टी आहेत, पण आपण बऱ्याचदा समोरून जी गोष्ट दिसते ती कशी खराब आहे याचा विचार करत बसतो. खूप वेळा तुम्ही हे वाक्य ऐकलं असेल की सौंदर्य हे कोणाच्याही दिसण्यात नसतं, तर ते पाहणाऱ्याच्या डोळ्यात असतं. आणि तसंच काहीसं हे सुद्धा आहे. आपल्या लाईफमधले कितीतरी प्रॉब्लेम्स, ज्या गोष्टी तुम्हाला इमोशनली फार जास्त डिस्टर्ब करतात, आपल्याला इमोशनली, मेंटली त्रास देणाऱ्या, परेशान करणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या कित्येकदा फक्त आपल्या विचारांमुळे असतात. काही गोष्टींवरती आपली विचार करण्याची पद्धतच अशी असते की ज्यामुळे समोरची गोष्टसुद्धा आपल्याला त्रासदायक वाटते, समोरची व्यक्ती त्रासदायक वाटते. इव्हन कित्ता कित्येकदा तरी आपल्याला असं वाटतं की समोरची व्यक्ती जाणून बुजून मला त्रास देण्याचा प्रयत्न करते. इथे कधी कधी आपला दृष्टिकोन थोडासा बदलण्याची गरज असते आणि कदाचित आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो दृष्टिकोन थोडासा का होईना बदलण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत मिळेल. आजचा हा विचार तुम्हाला कसा वाटला हे मला न विसरता कमेंटमध्ये सांगा. याशिवाय तुमचं जे मत असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.